शांभवीताई नमस्कार. हो जेवले मी, तुम्ही जेवलात का? जेवले आणि आवरून म्हटलं चला टाइम झाले जेवूया आणि आवरूया आणि पटकन लाईव्ह घेऊया, नंतर लय वेळ होतोय. अमोल दादा हाय नमस्कार. काय हो अमोल दादा? आशिष दादा जय भीम नमस्कार. अमोल दादा काय हो? हेमंत दादा हाय नमस्कार. Thank you Ashish दादा. अमोल दादा बोला, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. वीरेंद्र दादा नमस्कार नमस्कार. जेवण झालं का वीरेंद्र दादा? नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. हेमंत दादा, आशिष दादा, शांभवीताई जेवलात का तुम्ही? बोला सर्वजण. काय काय समजलं नाही शांभवीताई? सकाळपासून जय भीम करत आहात. जय भीम आशिष दादा, आशिष दादा जय भीम. हेमंत दादा म्हणतात जेवण झालं का ग ताई? हो हेमंत दादा मी जेवले. महाडिक दादा म्हणतात हाय नमस्कार. हा नमस्कार महाडिक दादा, स्वागत आहे तुमचं. अमोल दादा मी कोल्हापूरचे आहे, तुम्ही कुठून आहात? महाडिक दादा नमस्कार. हो जेवण झालं का? स्वागत आहे. जोश दादा नमस्कार, झालं का, जेवलात का? Thank you so much, like done केलं जोश दादा, thank you. क्रांतीताई हाय नमस्कार, स्वागत आहे तुमचं. आशिष दादा म्हणतात गजानन काका नमस्कार. जोश दादा म्हणतात जेवण झाले का नाही तर? हा जेवले ना जोश दादा, जेवणच आले. हा अमोल दादा माझं तर जेवण झालं, तुमचं झालं का? कुठून आहात अमोल दादा तुम्ही? जोश दादा म्हणतात आज भाजी कशाची मग? आज वांग्याची भाजी. Thank you so much Hemant दादा, thank you. Shyamali म्हणतात पिके दादा मी हसत होते हो ताई का? कल्लू दादा नमस्कार नमस्कार. जोश दादा म्हणतात आशिष भाऊ नमस्कार नमस्कार. आशिष दादा म्हणतात जेवण केलं आहे मी, ओके.
कोण ये.
कल्लू दादा म्हणतात मोठा भाऊ नमस्कार. आशिष दादा म्हणतात कल्लू दादा नमस्कार. महाडिक दादा म्हणतात आता जेवण करायचं आहे, या जेवायला ताई. जेवले जेवले महाडिक दादा, जेवा की हो. जोश दादा म्हणतात लहान भाऊ नमस्कार. अमोल दादा म्हणतात मावशी मावसा काय करतात काम? एम I D C मध्ये आहेत. कल्लू दादा म्हणतात आशिष भाऊ नमस्कार.
कल्लू दादा म्हणतात अमोल भाऊ नमस्कार. जोश दादा म्हणतात पाऊस आहे का तिकडे आता? नाही जोश दादा. आशिष दादा म्हणतात जेवण केले का काका तुम्ही? शांभवीताई म्हणतात मी जेवली नाही ताई. का हो शांभवीताई, झाले की नऊ वाजून गेले. पीके दादा बोलणार नाही म्हणणार. काय बोलले पीके दादा? जोश दादा म्हणतात आशिष भाऊ जेवण झाले का माझे? कल्लू दादा म्हणतात रोहित दादा नमस्कार. आशिष दादा म्हणतात पाऊस खूप दणकून पडला आहे काका. हो का? इकडे पाऊस नाही आशिष दादा, नागपूरला पडला का? कल्लू दादा म्हणतात तायडे जेवण काय स्पेशल? वांग्याची भाजी. शिवाय दादा म्हणतात बोला टेलरिंग बाई नमस्कार. चांगला कपडा कापायला आणि तुकडे तुकडे जोडायचे, यायचे नाव टेलरिंग बाई असे म्हणतात ते. Thank you Shivaji दादा, तुम्हाला लवकर व्याख्या सांगितला टेलरिंग बाईंची. क्रांतीताई म्हणतात ताई लाईक केलं का ग? नाही क्रांतीताई काय नाही, लाईक केलं तर आम्हाला सपोर्ट मिळतो, बाकीच काय नाही. जोश दादा म्हणतात नेट खतम होणार आहे बर का. बर जोश दादा. शांभवीताई म्हणतात सोमा दादाला माहिती बघा. बर बर शांभवीताई. कल्लू दादा म्हणतात शिवाजी भाऊ नमस्कार. आशिष दादा म्हणतात खूप पडला आबाळ फाटल्यासारखा.
वांग काय वांग काटा असते त्याला.
हा का एवढा? जोश दादा म्हणतात इकडे पण खूप, पण इकडे पण पाऊस आहे आशिष भाऊ खूप.
असं देत असते काटा. बटाट्यासारखं हिरवं असतं ना दुसरं वांग, त्याला वांग, काळा वांग, पांढरं वांग, हिरवं वांग.
कल्लू दादा म्हणतात जोश भाऊ का हो लवकर? आशिष दादा म्हणतात शिवाय दादा नमस्कार.
काय करतो वांग दाखवायला नाही वांग यात नाही.
पांढरा असते असं म्हणतो.
कवट्या कुठे आहे? येतील की कवट्या दादा, येतात कवट्या दादा थोड्या वेळात येतात.
एवढं असतं, गोल असतं, असं असं देठ असते त्याला आणि हिरवं असतं, हिरवं काय लाल असतं, लाल लाल हिरवं असतं.
कल्लू दादा म्हणतात आमच्याकडे नाही बाबा पाऊस आजलय. हो आपल्याकडे नाही आहे कल्लू दादा.
हाय ते.
सोनू दादा दास दादा नीट बोला नाही तर जावा. अमोल दादा म्हणतात मावशी हा काय प्रकार आहे, असा काय आहे हे, काय लाईव्ह आहे ही? क्रांतीताई म्हणतात माझं पण अजून एक टेलरिंगचा चॅनेल आहे बरं का, शिवणकाम. ओके ओके बघते. नमस्कार नमस्कार रामचंद्र दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. शिवाय दादा म्हणतात खरंच आहे, मनात आहे, मनात आहे, चांगला कपडा कापता तुम्ही, काप तुकडे तुकडे जोडतात, त्यात कधी दोरा तुटतो, कधी सुई खराब होते, कधी दोरा आत ओढत नाही, त्यात दिसत नाही बराबर, चष्मा लाव लावावा लागतो, सगळीकडे परेशानी. होय होय शिवाय दादा. जोश दादा म्हणतात कल्लू भाऊ सकाळपासून चालू आहे, आज नेट खतम होणार आहे. कल्लू दादा म्हणतात दास नीट बोला. शांभवीताई म्हणतात मी तुमच्या लाईव्हवर येणार नाही म्हणाले ना, तर तुम्ही म्हणाल नाहीत का तू गप्प बसा म्हणून.
हां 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 क्रांतीताई म्हणतात पंचवीस वर्षे क्लासेस घेतलेले आहे मी शिवणकामची. हो का क्रांतीताई, खूप छान खूप छान. आशिष दादा म्हणतात पंजाब डगने इशारा दिलेला आहे काका. हो का? कल्लू दादा म्हणतात नाही तर ढगा सोडण्यात येतील. शिवाय दादा म्हणतात कल्लू दादा नमस्कार. आशिष दादा म्हणतात डुकरे नमस्कार. आशिष डुकरे नाही हो. अमोल दादा म्हणतात सोनू निगम मापात राहून कमेंट करा. जोश दादा म्हणतात हो का आशिष भाऊ. जोश दादा म्हणतात हो का आशिष भाऊ. वीरेंद्र दादा म्हणतात लवकर लवकर लाईव्ह या सगळे. हो वीरेंद्र दादा, ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करून घ्या. शिवा दादा म्हणतात लाईक केले वन नंबर. ओके शिवा दादा thank you. Ashish दादा म्हणतात हो का काका. पिके दादा नमस्कार, माझं जेवण झालं, मी वांग्याची भाजी खाल्लो. कैलास दादा thank you so much Kailas दादा. कल्लू दादा म्हणतात अमोल भाऊ नमस्कार. कैलास दादा जेवलात का? सगळेजण जेवलात का सांगा. जेवण झालं का सर्वांचं? वर नवीन असाल तर प्लीज कमेंट करा, बोला. कल्लू दादा म्हणतात अमोल भाऊ नमस्कार. राजेश दादा आओ ताई, हा पिल्लू ताई, आज ताई आहे, आज ताई आहे. अशी दादा म्हणतात अशी डुकरे कोण आहे आता नवीन? दुपारी दुपारीचे डुकरे झाले.
उचलते
कल्लू दादा म्हणतात पिके दादा जेवला का हो?
बाहेर उचलले.
शिवाय दादा म्हणतात अशी दुपारी होतं कधी कधी अक्षर इकडे तिकडे होतं गलत, काय करायचं? होय होय. पिके दादा म्हणतात कल्लू दादा जेवण झालं का हो? कल्लू दादा म्हणतात कैलास भाऊ नमस्कार करतो. आशी दादा म्हणतात कैलास दादा नमस्कार.
किती चांगलं होतं.
पिके दादा म्हणतात मी अजून नाही, आता आलोय बघ घरात. हो एवढा वेळ का पिके दादा रे? कल्लू दादा म्हणतात हो पिके दादा जेवलो हो. आशी दादा म्हणतात पिके दादा नमस्कार. शिवाय दादा म्हणतात वांग्याची भाजी गप गप शिरा. <laughs> अमोल दादा म्हणतात मुले बाळ काय आपल्याला मावशी. अमोल दादा मला एक मुलगा एक मुलगी, दोन मुलं आहेत बघा. राजेश दादा म्हणतात काय जेवली ग मोनूताई? राजेश दादा मी तर वांग्याची भाजी खाऊन राहिली ना बाई. पिके दादा म्हणतात अशी दादा जेवण झालं का हो? तुम्ही काय जेवून राहला? तुम्ही काय खाल्लं? कोणी कोणी काय काय खाल्लं सांगा पटपट.
म्हणजे मॅट ना सगळं उचलायला लागतं.
आणि लाईव्हवर नवीन असाल तर कमेंट करा. तुम्ही कमेंट केल्याशिवाय आपली ओळख होणार नाही, बोलता येणार नाही, तर कमेंट करा. आशिष दादा म्हणतात हो पिके दादा आत्ताच. पिके दादा म्हणतात अगं तुला माहीत आहे का के एम टी कधी टायमिंगला आहे का सांग. कुठली रे के पिके दादा, कुठली पाहिजे सांग के एम टी तुला? कलू दादा म्हणतात हा के एम टी, हा तुला म्हणजे हा अरे तेच की कधी सांगू का इतर मी एकाला सलग चार पाच जातील काय, आणि जेव्हा आपल्याला जायचं असतं त्यावेळी एकही नसते के एम टीचं. मग के एम टीचं पास काढतोस काय तू?
पिके दादा. कल्लू दादा म्हणतात मंडळी या लवकर, मी नाही तर झोपतो बघा. कल्लू दादा आजकाल लईच लवकर झोपालेत बाबा. अमोल दादा म्हणतात तुमचा तो व्हिडिओ बघितला मी, मेलेल्या माणसाच्या नाकात कापूस का म्हणतात. हो का अमोल दादा, आवडला का? शांभवीताई म्हणतात पिके दादा जेवण झालं का तुमचं? अमोल दादा म्हणतात तुमचं नाव काय आहे मावशी? माझं नाव जे चॅनेलचं नाव आहे तेच माझं नाव आहे. माझं नाव आहे मोनाली. राजेश दादा म्हणतात वरण चपाती भेंडी भाजी. वा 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 वा, छान बेत होतं राजेश दादा. सीसी वाले कमेंट करा, स्क्रीनला डबल टच करून लाईक डन करा. लाईक करण्यासाठी फक्त स्क्रीनला दोन वेळा टकटक करायचं, टकटक केलं की लाईक डन होऊन जाते. लाईक करा पटपट. अमोल दादा, पिके दादा म्हणतात ताई माझं नाव कोणाला पण सांगू नको, जर कोणी विचारलं माझं नाव फक्त पिके आहे एवढं बोल. ओके ओके पिके दादा. संध्याताई नमस्कार नमस्कार, thank you लाईव्हला आलात. नमस्कार मोनाताई, बारा नंबर लाईक केला आहे, thank you. संध्याताई जेवलात का? आशी दादा नमस्कार, जेवण झालं का ताई? हो आश संध्याताई माझं जेवण वगैरे झालं बघा, जेवणच लाईव्ह आले. कल्लू दादा म्हणतात वहिनीचा इशारा आहे ताई, फक्त दहा पर्यंत फोन हातात हो. अगं बाई वहिनी लयच कडक होऊन राहिले आता. संध्याताई म्हणतात दादा जेवण झालं का? आशी दादा. पिके दादा म्हणतात हो मोनाताई, फक्त पिके म्हणणं खरं कुठे पण फिरा. ओके ठीक आहे ठीक आहे ठीक आहे पिके दादा, टेन्शन नको घेऊ. कल्लू दादा म्हणतात काय करायचं सांगा ताई. नाही नाही बरोबर आहे वहिनींचंच, आम्ही जरी असतो तर आमच्या नवऱ्यांना असं सांगितलंच ना कल्लू दादा. अशी दादा म्हणतात संध्याताई नमस्कार. तुझ्या ताई म्हणतात रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली ऋतुजाताई. पिके दादा म्हणतात बरं ताई आलो मी लगेच, अं, प्रशाले आहे. ओके ओके ठीक आहे, लगेच ये बघ, थांबू नकोस लय वेळ. संध्याताई म्हणतात हो ताई. आशी दादा म्हणतात ऋतुजाताई नमस्कार. तनुजाताई नमस्कार, जेवलात काय? Thank you. ऋतुजाताई म्हणतात लाईक डन करा सर्वांना, नंतर सांगितलं नाही म्हणायचं नाही. ओके ओके ऋतुजाताई thank you. कल्लूदाता कल्लूदादा म्हणतात ऋतुजाताई रामकृष्ण हरी माऊली. आशिता म्हणतात सोमाभाऊ नमस्कार. सोमादादा अजून नाही आला. शिवादादा म्हणतो की ज्या घरात बायको आळशी आणि नवरा समजदार असतो त्या घरात दररोज खिचडी होते. <laughs> होय काय? हंबीर दादा नमस्कार नमस्कार. हो मी जेवले, तुम्ही जेवलात का? आशिता दादा म्हणतात पूजाताई नमस्कार. पूजाताई पण नाही आल्या. कलू दादा म्हणतात तनुजाताई नमस्कार. गणेश दादा नमस्कार, जेवलात का? जेवण झालं का? तनुजाताई म्हणतात नमस्कार ताई. आशिता दादा म्हणतात संभवीताई नमस्कार. किरणताई नमस्कार, स्वागत आहे. तनुजाताई म्हणतात लाईव्ह सर्व ताई दादांना. कल्लू दादा म्हणतात किरणताई नमस्कार. आशिता दादा म्हणतात किरणताई नमस्कार. गणेश दादा म्हणतात मोनालीताई कशा आहेस? मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात? बुक्की टिंगुळ हाय, स्वागत आहे. किरणताई म्हणतात कल्लू दादा नमस्कार. कल्लू दादा म्हणतात तब्येत आहे का बरी हो? शांभवीताई म्हणतात आशिष दादा पिके दादाला सांगा ना मला बोलायला.
पिके दादा गेला तिकडे फिरायला. थांब शामी ताई, आल्यावर सांगते मी. आज पार्टी आहे होय काय? शिवाय दादा म्हणतात नाही, वांग्याची भाजी. किरण ताई म्हणतात आशिष दादा नमस्कार. शांभवी ताई म्हणतात पिके दादा नमस्कार. दीपक दादा म्हणतात हाय दी. हाय दीपक दादा, स्वागत आहे. तेजस दादा म्हणतात नमस्कार ओ my. Arjun दादा म्हणतात ताई एक नंबर. किरण ताई म्हणतात like done, thank you. Madhav दादा जय जिजाऊ जय शिवराय. मला सांगा माझा स्टॉप झालाय का व्हिडिओमध्ये? कारण मेसेज येतील दिसतात. झालाय, स्टॉप झालेला आहे का? हा ना, स्टॉप आहे ना दीपक दादा? आशिष दादा स्टॉप आहे ना? काय झालं काय माहिती. बरं, मेसेजला टच केलं ना स्टॉप व्हायला लागले, त्यामुळे जे दिसतील ते मेसेज वाचेन. काय सगळ्यांनी समजून घ्या, कारण मेसेजला स्टॉप केलं ना लाईव्ह माझे स्टॉप व्हायला लागले, त्यामुळे मेसेज दिसतील ते एवढे पटपट पटपट वाचण्याचा मी प्रयत्न करते आणि एका मिनिटात लगेच जॉईन होते.